अमरावती विमानतळावर पहिल्या प्रवासी विमानाचं सुरक्षित लँडिंग पार पडलं. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर अमरावती विमानतळाचं 16 एप्रिलला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्घाटन झालं. मुंबईवरून सकाळी 8:30च्या सुमारास उड्डाण करणारं विमान 11:15 वाजता अमरावती विमानतळावर उतरलं. यावेळी विमानाला वॉटर सॅल्यूट देण्यात आला.
फडणवीस यांच्यासह या झिरो फ्लाईटचं आगमन झालेलं आहे.
18 एप्रिलपासून अमरावतीकरांना विमान प्रवास करता येणार आहे. पहिल्या टप्प्यात मुंबई अमरावती मुंबई असा प्रवास सुरू करण्यात येणार आहे. दुपारी 2:30 वाजता मुंबईवरून अमरावतीच्या दिशेनं विमान निघेल, जे 4:15ला लँड होईल. तर अमरावतीवरून दुपारी 4:40ला विमान निघेल, जे संध्याकाळी 6:25ला मुंबईत पोहोचेल. हेच वेळापत्रक पुढेही चालू राहील, अशी माहिती देण्यात आली आहे. अमरावती मुंबई विमान प्रवासाचं तिकीट 2100 रुपये असणार आहे.